मशीन खूप छान आहे, पॉवर आहे, चिखलणी खूप छान होती आहे. तर पडलं पाहिजे, उलटा जोडायचा आणि पाणी कमी पाहिजे. जास्त प्रमाणात पाणी असेल तर चिखल होत नाही, पण कमी प्रमाणात पाणी असेल तर त्याला हे होतं. तिथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तिकडचा चिखल बघा आणि पाण्यातला चिखल बघा, कारण जिथं जास्त पाणी आहे तिथलं कळून येत नाही, पण जिथं कमी पाणी आहे त्या ठिकाणी छान चिखल होतो. हे काम केलं आपलं, नेऊन ठेवलं आपलं, ज्यावेळी वापसा असेल, जे बैलांचं काम करतं ते मशीन काम करते.
शेतकरी मित्रांनो, भात शेतीसाठी लागणाऱ्या चिखलणीसाठी आपला ॲग्रीनीरचा पॉवर विडरला पडलर अटॅचमेंट जोडल्यानंतर कशा प्रकारे चिखल करतोय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देत आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये शेतकरी बांधव आपला अनुभव सांगत आहेत. त्यामध्ये त्यांना मशीन कसं वाटलं, त्यांनी मशीन का खरेदी केलं, शेतीची कामं कशी होतात आणि आपल्या बैलजोडीची सर्व कामे हे करतंय का, हे सर्व शेतकऱ्यांच्या तोंडून तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. पडलर अटॅचमेंटच्या मदतीने चिखल कशा प्रकारे करू शकतो आणि चिखल करण्याची पद्धत ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. त्यांनी त्याचं लाईव्ह डेमो सुद्धा दिलेला आहे आणि त्यामध्ये लाईव्ह त्याचं प्रात्यक्षिक त्यांनी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरचा power weeder हा पॉवरफुल आहे, शेतीची सर्व कामे करू शकतो, बैलजोडीची सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम power weeder आपल्याला पन्नास टक्के सबसिडीमध्ये मिळणार. सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करून देणार. शेतकरी मित्रांनो, एवढ्या सगळ्या संधी ही फक्त आपलीच कंपनी देते, कारण आपली कंपनी शेतकऱ्यांच्या हिताची कंपनी. यामध्ये शेतकरी बांधव आपलं मनोगत व्यक्त करत आहे, त्यांना हे मशीन कसं वाटलं हे स्वतः ते सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, बाहेरच्या राज्यातून जे मशीन खरेदी करतात त्यामध्ये त्यांना सर्व्हिस दिली जात नाही, त्यामध्ये त्यांना स्पेअर पार्ट या सर्व गोष्टी मशीन खरेदी केल्यानंतरचा सपोर्ट मिळत नाही. आपली agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी घरपोच फ्री होम डिलिव्हरी सुद्धा देते. सोबत तुम्हाला माणूस सुद्धा पाठवला जातो. त्यामध्ये तुम्ही दाखवल त्या शेतामध्ये लाय डेमो घेऊन तुमचे जे काही मशीनबद्दलचे प्रश्न आहेत, शेतामध्ये ते कसं चालवायचं, या सर्व गोष्टी या लाय डेमोमध्ये क्लिअर होतात. त्यामुळे आपण चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना सपोर्ट करतो. त्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, हे मशीन खरेदी करा. agrineer कंपनीचं हे मशीन तुम्हाला कसं वाटलं?
मशीन खूप छान आहे, पॉवर आहे, चिखलणी खूप छान होती आहे. फक्त पडलं पाहिजे, उलटा जोडायचा आणि पाणी कमी पाहिजे. जास्त प्रमाणात पाणी असेल तर चिखल होत नाही, पण कमी प्रमाणात पाणी असेल तर त्याला हे होतं. तिथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तिकडचा चिखल बघा आणि पाण्यातला चिखल बघा, कारण जिथं जास्त पाणी आहे तिथलं कळून येत नाही, पण जिथं कमी पाणी आहे त्या ठिकाणी छान चिखल होतो.
तर हे मशीन तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर रोटर छान आहे. मी माझ्याकडे अजून एक मशीन आहे, मी ते वापरलं आधी, म्हणून परत आम्ही हे मशीन घेतले आणि त्यासाठी मी हीच चाकं आणले. हे आमच्या पाहुण्यांसाठी घेतले. मी माझ्या तिकडे आणायचं न्यायचं अडचण होत असल्यामुळे हे मशीन आम्ही अजून एक मशीन घेतलं.
किमतीच्या हिशोबानं हे मशीन तुम्हाला कसं वाटतं?
त्या हिशोबाने रिजनेबल आहे, कारण आज बैल पाळायची म्हणलं तर जमत नाही. हे काम केलं आपलं नेऊन ठेवलं, आपलं ज्यावेळी वापसा असेल, जे बैलांचं काम करतं ते मशीन काम करतं. लय वल्ल्या रानामध्ये चालत नाही, ह्याला जसं बैलांचा वापसा असतो त्यावेळीच ह्यांनी काम करायचं. आणि ह्यामध्ये शेतकरी हा हुशार पाहिजे, तो टेक्निकली हुशार असेल तर तो अजून काही काही गोष्टी यामध्ये जोडून आपल्या शेतीची योग्य कामं करू शकतो. ॲक्च्युअली शेतकरीच हा इंजिनियर आहे, परंतु शेतकऱ्याच्या जुगाडावरती शिकलेली लोकं थोडंसं एम एममध्ये काम करतात, त्यामुळं हे सक्सेस होतं.
agrineer कंपनीबद्दल तुम्हाला माहिती कुठून मिळाली?
त्या हिशोबाने आम्ही चर्चा केली आणि मग आम्हाला कळलं. आम्ही त्यांच्या साताऱ्याच्या गोडाऊनला जाऊन भेट दिली, तिथेही चांगली सर्व्हिस मिळाली आम्हाला. त्यामुळे छान एकंदरीत सगळं छान आहे.
तर शेतकरी बांधवांना विनंती आहे, हे मशीन खरेदी करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.